लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित फॅक्टरचा पुरता धुवा उडाल्याचं पाहायला मिळतं. वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नाही, किंबहुना मतदारांनी वंचितला सपशेल नाकारल्याचं चित्र दिसतंय. निवडणुकीआधी याच वंचितनं मविआसोबत आघाडी करण्यासाठी अनेक वाटाघाटी केल्या, मात्र त्या यशस्वी झाल्या नाहीत. मात्र एकला चलोरेची भूमिका घेतल्यानंतर वंचितला अपेक्षित यश मिळू शकलं नाही.
आंबेडकर मतदारांपासून वंचित. वंचितचा 2019 सारखा मविआला फटका नाहीच. आंबेडकर तिसऱ्या नंबरवर, सर्व उमेदवार पराभूत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मविआनं जोरदार मुसंडी मारत महायुतीला धोबी पछाड दिलाय. मात्र सुक्याबरोबर ओलंही जळतं या उक्तीप्रमाणे या निवडणुकीत वंचितचाही सुपडा साफ झालाय. वंचितचे केवळ सर्व उमेदवारच पराभूत झाले नाहीत, तर मतदारांनीही त्यांना साफ नाकारलंय. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीलाच वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी मविआसोबत येण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार सुरुवातीला प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरेंमध्ये बोलणीही झाली. मात्र प्रकाश आंबेडकर जागा वाटपावर अडून बसल्यानं ठाकरेंनी त्यांच्यापासून दूर राहणंच पसंत केलं. त्यानंतर वंचितनं काँग्रेससोबत संधान बांधण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथंही जागा वाटपाची बोलणी पूर्ण होऊ शकली नाहीत. अखेर वंचितनं एकला चलोरेचा नारा दिला. 2019च्या निवडणुकीप्रमाणे याही वेळी वंचित फॅक्टर मविआसाठी धोक्याची ठरेल असं वाटत होतं. मात्र मतदारांनी वंचितला स्पष्टपणे नाकारलंय. वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर अकोल्यात तिसऱ्या नंबरवर फेकले गेले. पुण्यात तर वसंत मोरेंना केवळ 25,000 मतांवरच समाधान मानावं लागलं. परभणीतून पंजाबराव डख यांना 50,000 मतांचीही मजल मारता आली नाही. धाराशिवमधून भाऊसाहेब आंधळकरांचाही दारुण पराभव झालाय. यापेक्षा विदारक परिस्थिती इतर उमेदवारांची आहे. 2019 मध्ये वंचितच्या उमेदवारांनी अनेक जागांवर लाखांची मतं घेतली होती. यात अकोल्यात प्रकाश आंबेडकरांनी तब्बल 2,75,000 मतं घेतली होती. सांगलीत वंचितच्या गोपीचंद पडळकरांनी तब्बल 3 लाख मतं मिळवली. गडचिरोली चिमूरमध्ये वंचितच्या रमेश गजबेंना 1,11,468 मतं मिळाली होती. नांदेडमध्ये यशपाल भिंगे यांनी 1,66,196 मतं मिळवत आपली छाप सोडली होती. बुलढाण्यात बळीराम सिरस्कर यांना 1,72,627 मतं मिळाली होती. हातकणंगलेत अस्लम सय्यद यांनी तब्बल 1,23,419 मतं घेतली, तर परभणीत आलमगीर खान यांनी 1,49,946 मतं मिळवली. अमरावतीत वंचितच्या गुणवंत देवपारे यांना 65,135 मतं मिळाली होती.
गेल्यावेळी वंचितला राज्यात तब्बल 42 लाख मतं मिळाली होती. वंचितच्या उमेदवारांमुळे 7 ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीला पराभूत व्हावं लागलं. प्रकाश आंबेडकरांनी याचंच भांडवल करत जागा वाटपासाठी मविआवर दबावतंत्र वापरलं. मात्र हेच दबावतंत्र आता प्रकाश आंबेडकरांवर बुमरँग झालंय. या निवडणुकीत आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी मतदारांपासून वंचित राहिली हे मात्र नक्की. Bureau report, Saam TV.